कोल्हापूर ते नंदवाळ हा अकरा किलोमीटरचा पायी पालखी दिंडी सोहळा यंदा पाच आणि सहा जुलैला होणार आहे. त्यामध्ये हजारो वारकरी सहभागी होणार आहेत. दिंडी मार्ग, वारकऱ्यांसाठी पाणी, अल्पोपहार, भोजन, औषधोपचार आणि रिंगण सोहळा अशा गोष्टींच्या नियोजनासाठी मिरजकर तिकटी इथल्या विठ्ठल मंदिरात बैठक झाली.
परमपूज्य ज्ञानेश्वर हरी काटकर महाराजांच्या प्रेरणेतून सन दोन हजारमध्ये कोल्हापूर ते नंदवाळ या मार्गावर आषाढी एकादशीच्या निमित्तानं पालखी दिंडी सोहळ्याला प्रारंभ झाला. या सोहळ्याला यंदा पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत. यंदाच्या पायी पालखी दिंडी सोहळ्याच्या नियोजनासाठी मिरजकर तिकटी इथल्या विठ्ठल मंदिरात बैठक झाली. यावर्षीच्या दिंडी सोहळ्यामध्ये आमदार राजेश क्षीरसागर यांच्याकडून मिळालेला चांदीचा रथ प्रमुख आकर्षण असणार आहे. तसंच मानाचे अश्व, चोपदार, विविध दिंड्यांचा समावेश असेल. शनिवार पाच जुलै रोजी दुपारी तीन वाजता कोल्हापुरातील लाड चौकातून नगर प्रदक्षिणेला प्रारंभ होईल. बिनखांबी गणेश मंदिर, महाद्वार रोड, jotiba रोड, भवानी मंडप, मिरजकर तिकटी, पाण्याचा खजिना आणि शिंदे लॉन या मार्गावर ही दिंडी निघणार आहे. या दिवशी एम पी पाटील आणि आनंद महाराज यांचं प्रवचन आणि कीर्तन होणार आहे. आषाढी एकादशीची दिंडी विठ्ठल मंदिरातून निघून जुना वाशीनाका, साने गुरुजी वसाहत मार्गे पुईखडी इथं जाईल. तिथं रिंगण सोहळा झाल्यानंतर दिंडी नंदवाळकडे मार्गस्थ होईल. दिंडी सोहळ्यात सहभागी वारकऱ्यांना अल्पोपहार, भोजन, औषधं यांची व्यवस्था केली जाणार आहे. त्यासाठी आनंदराव लाड महाराज, बाळासाहेब पोवार, एम पी पाटील, सखाराम चव्हाण, शामराव कुरुकली यांनी अन्य दिंडी प्रमुख आणि वारकऱ्यांसोबत चर्चा केली. यावेळी ॲडव्होकेट राजेंद्र किंकर, विश्वास पाठक, अजित चव्हाण, संतोष कुलकर्णी, सुरेश जाधव, बाळासाहेब गुरव, भगवान तेली, कमलाकर किलकिले, सोपान पाटील, तानाजी निकम उपस्थित होते.